Hello guys, good morning. कसे तुम्ही सगळेजण? सो एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे स्पेशल. संडे स्पेशलमध्ये मी काय करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. ॲक्च्युअली दुपारची वेळ झालेली आहे आणि भूक लागलेली आहे, तर सगळ्यात 5 मिनिटात बनवून मी आज ॲक्च्युली पुलाव रेडी करणार आहे. आणि कुकरमध्ये पटकन पुलाव शिजतो, 2 शिट्ट्यामध्ये पुलाव बनवून रेडी होतो. चला फटाफट गाई व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य काय काय लागते ते बघूया. इथे मी फुलगोबी घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहे वाटीभर, आणि 1-2 आलू घेतलेले आहे, 2 टमाटर लांब चिरलेले आहे, 2 कांदे घेतले आहे, त्यालासुद्धा लांब चिरलेले आहे. 6 ते 8 इथे मी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, आणि मस्त असं गाजर घेतलेले आहे. सो गाईज चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही व्हिडिओवर नवीन आले असाल तर प्लीज सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉन क्लिक करायचं, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. सो गाईज मी इथे कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये ऑलरेडी मी कांदा, मिरची आणि थोडे खडे मसाले टाकलेले होते. व्हिडिओच्या चक्करमध्ये थोडं दाखवायचं विसरून गेली. 1 ते 2 मिनटं त्याला परतून घ्यायचं छान असं, आणि त्याच्यानंतर 1 चमच अद्रक लसूणचा पेस्ट घालायचा. अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा 1 ते 2 मिनटं छान असं शिजू द्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये कच्चेपणा नाही राहिला पाहिजे. आता याच्यामध्ये ॲड करायचा फुलगोबी ॲड करायचं, जेवढे पण व्हेजिटेबल आहे, फुलगोबी, आलू आणि वाटाणे आणि गाजर, 4 पण याच्यामध्ये व्हेजिटेबल ॲड करून टाकायचे. आणि मस्त असं 1 ते 2 मिनटं, एक सॉरी 1 ते 2 मिनटं नाही, 2 ते 3 मिनटं याला परतून घ्यायचं. हलक्या हाताने चम्मचच्या साहाय्याने असं म्हणजे कलचत राहायचं याला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचं आपण, तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. व्हेज पुलाव रेडी व्हायचाच आहे, पण तुम्ही कलर पाहू शकता व्हेजिटेबलला खूप सुंदर दिसून राहिलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आपण 1 चम्मच मीठ घालायचं. मिठाने काय होतं ना, व्हेजिटेबल जे थोडे म्हणजे पटकन शिजून जातात आणि त्यालासुद्धा परतून घ्यायचं. मी इथे व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे, पूर्ण मी व्हिडिओ दाखवून राहिली तुम्हाला, एक एक स्टेप दाखवून राहिली. त्याच्यानंतर इथे ॲड करायचे आपण 2 लांब लांब चिरलेले टमाटो ॲड करायचे. टमाटर लास्ट याच्यासाठी टाकले कारण ऑलरेडी ते भातामध्ये पुलावमध्ये शिजून जाईल. त्याच्यानंतर आपण इथे 2 चम्मच धने पावडर ॲड करायचं आणि 1 ते 1.5 चम्मच इथे मी गरम मसाला, जेणेकरून त्याला गोडा मसालासुद्धा म्हणतात, तो ॲड करायचा. आणि यालासुद्धा 1 ते 2 मिनटं याला परतून घ्यायचं छान असं. तर इथे आपले व्हेजिटेबल अर्धे शिजलेले आहे. आता मी इथे 2 वाट्या तांदूळ ऑलरेडी 10 ते 15 मिनटं इथे मी भिजवून ठेवलेले होते आणि आता भिजलेले तांदूळ याच्यामध्ये ॲड करायचे. त्याच्यानंतर याला परत छान असं एकजीव करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने, तुम्ही पाहू शकता.
तर आता इथे 2 वाट्या तांदूळला मी इथे 5 वाट्या पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर आसट पाहिजे असेल पुलाव तर तुम्ही 1 वाटी त्याच्यामध्ये जास्त ॲड करू शकता आणि आम्हाला तर आसट नाही पाहिजे पुलाव, त्याच्यामुळे मी इथे काही जास्त पाणी ॲड नाही केलेलं आहे. सो तुम्ही पाहू शकता इथे पुलाव रेडी व्हायचाच आहे, पण कलरसुद्धा खूप छान दिसून आलेला आहे. सो गाईज, आता कुकरचं झाकण लावायचं आणि फक्त 2 शिट्ट्यामध्ये आपला पुलाव रेडी होतो. सो गाईज, इथे आता 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आपल्या. सो गाईज, तुम्ही पाहू शकता इथे आपला पुलाव रेडी आहे. मस्त असा गरमागरम आणि स्मेलसुद्धा खूप छान येऊन राहिलेली आहे. आता मी याला चम्मचच्या सहाय्यतेने याला मी थोडं खालवरती करून घेणार आहे, जेणेकरून व्हेजिटेबल जे खाली बसतात ते थोडे वरती केलेलं आहे चम्मचच्या सहाय्यतेने. सो आता मी प्लेटिंग करणार आहे. प्लेटमध्ये मी इथे काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे आणि सर्व केलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे व्हेजिटेबल आपले दिसून राहिलेले आहे. वाटाणे, फुलगोबी आणि गाजर दिसून आलेलं आहे. आणि आता मी याला खाऊन बघणार आहे कसा झालेला आहे. सो गाईज, भूक तर खूप लागलेली आहे आणि मस्त असा गरमागरम पुलाव रेडी आहे. तुम्ही पाहू शकता खूप जोराची भूक लागलेली आहे आणि मी आता इथे टेस्ट करून बघणार आहे. सो इथे सगळ्यात पहिलं जो स्मेल असतो सुरेख येऊन राहिलेला आहे आणि मी इथे एक बाईट घेतलेला आहे. खरंच खूप छान झालेला आहे, खूपच मस्त झालेला आहे. मला खूप जोराची भूक लागली आहे, त्याच्यामुळे मी इथे पुलाव एन्जॉय करते. गाईज, तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघा आणि करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. जर काही तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही इथे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. सो गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. Bye bye.